नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकतो आपण की कलांगड कलांगडमध्ये कसं मररोग लागतो किंवा ते सड कशा पद्धतीने होतं हे बघू शकता. सतत पाऊस झाल्यामुळे हे जे फूल आहे ना पूर्ण कमकुवत झालं आहे, सडलेलं आहे आणि याच्यामध्ये हे रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे, पाणी गेलेलं आहे. बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये पाणी आहे. हे बघा, हे अशा प्रकारे सड झालेले आहे. हे तुम्ही बघू शकता मधामध्ये बारीक जीवजंतू याच्यात हे झालेले आहे आणि हे खराब झालेले आहे पूर्णतः. त्याच्यासाठी हे बघा, याच्यामध्ये आळ्याचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि हे एकदम खराब झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा, एकदम खराब झालेलं आहे. सतत पावसामुळे हे असं प्रकार होत असतो, त्यामुळे आपण योग्य काळजी घेतली पाहिजे. सतत याच्यावर स्प्रे केला पाहिजे आणि याच्यावर बुरशीनाशक वगैरे मारलं पाहिजे. त्यामुळे याच्यावर करपा रोग किंवा अजून कुठला रोग येणार नाही. एक हे महत्त्वाचं आहे. बघू शकता इकडं अशा प्रकारे फुलं खराब होत आहेत. कित्येक फुलामध्ये पाणी गेलेलं आहे, खराब झालेले आहे. हे सुद्धा याला सड रोग लागलेले आहे. बघा, हे गळ गळू गळालेलं आहे, ॲटोमॅटिकच खराब झालेले आहे. बघू शकता याच्या याच्यावर सुद्धा सध्या काही अटॅक झालेला नाही, पण भविष्यामध्ये याचा अटॅक होऊ शकतो. तर यासाठी आपल्याला बुरशीनाशक आपल्या आपल्या अनुभवानुसार मारणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे बघा, हे हे असं नाही, ह्याची जर योग्य फवारणी वगैरे नाही केली तर फार प्लॉटच्या प्लॉट खराब होऊ शकतो. बघू शकता याच्या याचं याचं पण देठाला थोडंसं नमी आलेली आहे आणि याच्यामध्ये सुद्धा किडींचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत आहे. बघू शकता याच्यात रसशोषण करणारे किडे वगैरे याच्यात झालेले आहे. भरपूर प्रमाणावर जे रसशोषण करणाऱ्या किड्या याच्या आपल्याला दिसून येत आहे. त्याच्यामुळे सतत पाऊस होत असला, हे बघा, प्रत्येक प्रत्येक फुलामध्ये हा असा प्रकार झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला योग्य काळजी घेणं गरजेचं आहे. आम्ही जे आमच्या चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन अनुभवाच्या आधारे व्हिडिओ बनवत असतो. व्हिडिओ छोटे जरी असले तर फार महत्त्वाचे असतात. तर पाऊस सुरू होण्या अगोदरच यांची काळजी घेणे गरजेचं असते. बघा, याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे, हे पाणी पडत आहे.
तर झालं तर याला असं उलटं करता आलं तर बघा, जेणेकरून काही फुलं लागले असतील तर ते फळामध्ये रूपांतर होण्याचं चान्सेस जास्त असतील. काही काही यांना फळं पण लागलेले आहेत, ताजे तवेल फळंसुद्धा लागलेले आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो नेहमी बघा इथे फारच बुरशीचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. भयानक बुरशी इथे हे झालेली आहे, बघू शकता. सतत पाऊस पंधराशे वीस पंधरा ते वीस दिवस झाला सतत पाऊस. बघा इथं कशा प्रकारे क्रॉसिंग होत आहे, त्याच्यामुळं आपल्याला चांगलं उत्पन्न वाढवू शकते. बघा हे मध मध काही काही फुलं पानाच्या आड आलेले आहेत, ते एकदम चांगले झालेले आहेत आणि त्याला फळंसुद्धा लागलेले आहेत. सतत पावसामुळे हे बघा असं झिरमुटून गेलेलं आहे, हे खराब होणारच आहे, त्याच्यामध्ये पाणी जाऊन बसलेलं आहे. बघा हे चांगल्या प्रकारे फळ झालेलं आहे, याला पण सड लागली होती, पण आपण वेळेस याचं जे फूल आहे वरचं ते काढून टाकलं तर नक्कीच याचं फळधारणा होईल, याच्यामुळे आपल्याला उत्पन्नात फायदा होऊ शकतो. हे पण आता हे काही नवीन नवीन कळ्या लागलेल्या आहेत, ते एकदम उत्कृष्ट आहेत. तर त्याच्या साईडचं बघा, हे हे खराब झालेले आहे, याला काढून टाकणं गरजेचं आहे, नाहीतर ते दुसऱ्याला सुद्धा सडवेल. एकदम ताजंतवानं पाहायला मिळेल. त्यासाठी बुरशी असो नसो बुरशीनाशकचा स्प्रे करणं गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, हे एक महत्त्वाचं असतं. त्यासाठी वेळोवेळी बुरशींचा वापर करणं आणि हे करणं फार गरजेचं असते. धन्यवाद. आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो. नक्कीच या व्हिडिओचा फायदा शेतकऱ्यांना होत असते. असाच व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतो. तुम्ही शेअर, लाईक, कॉमेंट करत चला. तुम्हाला कुठल्या कशाविषयी माहिती पाहिजे ते आम्ही देऊ. लाईक तर करावंच लागेल, शेअर पण करा आणि सबस्क्राईब नावासमोरील बटन दाबून सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा, किंवा ऑलरेडी तुम्ही सबस्क्रिप्शन केलं असेल आणि परत सबस्क्राईब बटन दाबलं तर अनसबस्क्राईब होतो, त्यासाठी तुम्ही ची काळजी घ्या. धन्यवाद मित्र.